या सत्ता स्थापनेमध्ये सुदिन ढवळीकर हे नसणार आहेत, त्यामुळे मगोपोमध्ये आता फूट पडलेली आहे का असं देखील विचारलं जातंय, कारण दोन जे आमदार आहेत ते भाजपच्या सोबत असणार आहेत, सुदिन मात्र या सत्ता स्थापनेमध्ये नसणार आहेत, त्यामुळे मगोपोमध्ये फूट पडली आहे का हा सध्या चर्चेचा विषय आहे. अर्थात नितीन गडकरी या ठिकाणाहून निघून गेलेत, त्यांनी कुठलीही माहिती या संदर्भात दिली नाही किंवा मग मुख्यमंत्री पदाचं नाव देखील त्यांनी अधिकृतपणे इथे जाहीर केलेलं नाही, त्यामुळे भाजप कधी सत्ता स्थापनेचा दावा करणार याविषयीची उत्सुकता ताणली गेली आहे. मात्र 11 वाजता हा शपथविधी होणार आहे असंही कळतं. राजकारणाचे वेगवेगळे रंग आजपर्यंत आपण पाहिलेत, पण राजकारणाचा आणखी दुसरा चेहरा गोव्यामध्ये आपल्याला दिसलेला आहे. एकीकडे गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांच्या जाण्याचं दुःख आहे, तर दुसरीकडे मात्र सत्ता स्थापनेसाठी तेवढाच वेग आलाय. भाजप आणि काँग्रेसनं सत्ता स्थापनेसाठी दावा केलाय, पण भाजप आता सगळ्यात पुढे गेलेली आहे. पाहूयात यावरचा TV9चा स्पेशल रिपोर्ट.
गोव्यातल्या या दृश्यांकडे पाहून नेमकं काय म्हणावं? राजकारणाचा क्रूर चेहरा की परिस्थितीनं निर्माण केलेली मजबुरी? पर्रीकरांवर अंत्यसंस्कार होण्याआधीच गोव्यात राजकीय घडामोडीला वेग आला आणि वाटाघाटीच्या चर्चा सुरू झाल्या. डॉक्टर प्रमोद सावंत आता गोव्याचे नवे मुख्यमंत्री असतील अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र मित्रपक्षांच्या मागणीमुळे भाजपची गोची झाली, त्यामुळे गोव्याला 2 उपमुख्यमंत्री मिळू शकतात. सुदिन ढवळीकर आणि विजय सरदेसाईंना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकते अशी सूत्रांची माहिती आहे. तसं तर गोवा विधानसभेचं संख्याबळ 40 आहे, मात्र दोघांचं निधन आणि दोघांच्या राजीनाम्यामुळे हे संख्याबळ 36 वर आलंय. त्यातच स्पीकरचं मत टाय झाल्याशिवाय लक्षात घेत नाही, त्यामुळे बहुमताचा आकडा 18 आहे. आता भाजप सत्ता स्थापन कशा प्रकारे करू शकते त्यावरही एक नजर टाकूयात. भाजपकडे सध्या 12 आमदार आहेत. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे 3, गोवा फॉरवर्डचे 3 आमदार, अपक्ष 3 असे एकूण 21 आमदार आहेत.
पहले की भांति पर्रिकर सरकार की तरह ही नई भारतीय जनता पार्टी की सरकार भी गोवा की जनता की सेवा के लिए सदैव तत्पर रहेगी। श्री नितिन गडकरी कुछ समय के अंदर सभी दलों से चर्चा कर कर सरकार की गठन की प्रक्रिया का रास्ता साफ करेंगे और बाद में तीनों दल साथ में गवर्नर से मिलकर अपना दावा पेश करेंगे।
आता काँग्रेसची परिस्थिती काय आहे तीही पाहूयात. काँग्रेसकडे 14 आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आमदार असे एकूण 15. बहुमतासाठी आवश्यक आहे 18 आमदार, म्हणजेच काँग्रेसला 3 आमदार कमी पडतायत.
विशेष म्हणजे भाजपच्या खेळीनं काँग्रेस पुन्हा सत्तेपासून दूर राहणार असल्याचं दिसतंय. तिकडे सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसच्या शिष्टमंडळानेही राज्यपालांची भेट घेतली आणि सत्ता स्थापनेची संधी देण्याची मागणी केली, पण राज्यपालांकडून काही काँग्रेसला सत्ता स्थापनेचं निमंत्रण मिळालं नाही.
मग काल परवा आणि आज सकाळी आम्ही 3 वेळा तिकडे आलो, 3 पत्र पण पाठवले. सकाळी येऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट पण केलं होतं की as a single largest party तुम्ही आम्हाला बोलवायला पाहिजे, पण अजूनपर्यंत तुम्ही आम्हाला बोलवलं नाही. आणि आता CM गोव्यामध्ये म्हणजे नाही आहे, व्हॅक्यूम आहे आणि ते तुम्ही असं व्हॅक्यूम ठेवू शकत नाही. आता 24 तास झाले, अजूनही स्वेरिंग सेरेमनी कोणाची नवीन झालेली नाही. आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून आम्ही आम्हाला संधी द्या असं सांगितलं असून सुद्धा आम्हाला अजून बोलवलं नाही. ते त्यांना आठवण करण्यात आलं.
पण त्यांनी बोलवलं नाहीये अजून.
त्यांना आम्ही आता प्रत्यक्षात नाही भेटले, आम्ही त्यांच्या ADC जवळ आम्ही इन्व्हाइट करून आलेलो आहे.
आता राज्यपालांच्या भूमिकेमुळे काँग्रेसनं सवाल उपस्थित केलेच आहेत, पण सध्या काँग्रेसला पुन्हा सत्ता स्थापनेत अपयशच येत असल्याचं दिसतंय. त्याचा शपथविधी झाला तरीही क्लायमॅक्स बाकी असेलच, कारण 4 जागांची पोटनिवडणूक बाकी आहेच. पण सवाल एक अजूनही बाकी आहे, कारण सत्ता स्थापना मुख्यमंत्र्यांच्या जाण्याच्या दुःखावरही भारी पडली. राहुल झोरीचा पंकज दळवी, TV9 Marathi, Goa.
आता.